मनसे अध्यक्ष raj thackeray विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी रणशिंग फुंकलं. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं raj thackeray विदर्भातल्या मतदारसंघांचा आढावा घेत आहेत. मनसेनं आतापर्यंत 7 उमेदवार जाहीर केले आहेत. मात्र Chandrapur मधील राजुरा विधानसभेच्या उमेदवारीवरून मनसे नेत्यांमध्ये जोरदार राडा झाल्याचं बघायला मिळालं. पाहूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
जी मनसे खळखट्याक करते त्याच मनसेत खळखट्याक बघायला मिळाले. जे मनसे कार्यकर्ते दुसऱ्यांना वाजवतात त्याच मनसे कार्यकर्त्यांनी एकमेकांना वाजवलंय. हा राडा आहे Chandrapur आतील राजुरा विधानसभा मतदारसंघातला. विदर्भ दौऱ्यावर असलेले मनसे प्रमुख राज ठाकरेंची Chandrapur मध्ये बैठक पार पडली. यावेळी राजुरा विधानसभेसाठी सचिन भोयर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र बाहेरचा उमेदवार दिल्याचा आरोप उपाध्यक्ष चंद्रप्रकाश बोरकर यांच्या समर्थकांनी करत आक्षेप नोंदवला. यावरून मनसेचे भोयर आणि बोरकर गट आमने सामने आले. मग वादाचं पर्यवसान प्रचंड हाणामारीत झालं.
कोरपना जीवतीमध्ये सर्वात जास्त शाखा या प्रकाश बोरकरनी उभ्या केल्या, परंतु त्यांना न राजुरा विधानसभा क्षेत्राची सीट न देता साहेबांनी जे 10 ते 12 दिवसापासून आलेला सचिन भोयर, जे Chandrapur चा रहिवासी, त्याला सीट देऊन साहेबांनी बहुत मोठी गलती केली. हे याला महाराष्ट्र निर्माण सेना कधी माफ करणार नाही, आमचे पदाधिकारी सुद्धा माफ करणार नाही.
राजुरा विधानसभेसाठी सन्माननीय राजसाहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केली. त्याचबरोबर Chandrapur विधानसभेसाठी मनदीपजी रोडे यांची उमेदवारी या ठिकाणी साहेबांनी जाहीर केली आहे.
लोकसभेला मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी महायुतीला पाठिंबा दिला होता. मात्र विधानसभा निवडणुका स्वबळावर लढण्याचा निर्णय मनसेनं घेतलाय. विदर्भात विधानसभेच्या 62 जागा असून या सर्व जागा लढण्याचं मनसेचा मानस असल्याचं समजतंय. त्याच पार्श्वभूमीवर raj thackeray 21 ऑगस्टपासून 6 दिवसांच्या विदर्भ दौऱ्यावर आहेत. 21 ऑगस्टला Bhandara Gondia जिल्ह्यात राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. तर 22 ऑगस्टला Gadchiroli आणि Chandrapur चा दौरा केला. तर Yavatmal आणि Wardha मध्ये देखील ते 23 ऑगस्टला पोहोचले होते. 24 ऑगस्टला Nagpur, Amravati, 25 ऑगस्टला Akola, Washim आणि 26 ऑगस्टला raj thackeray Buldhana दौऱ्यावर येणार आहेत.
एकदा एकदा या राज ठाकरेच्या हातामध्ये या महाराष्ट्राची सत्ता द्या तुम्ही एकदा.
राज्य कसं हाकलं जातं ना, कायद्याची भीती काय असते ना, हे मी तुम्हाला दाखवून देईन. परत या महाराष्ट्रामध्ये परत कुठच्या बाईकडे मुलीकडे कोणी वाकड्या नजरेने बघायची कोणाची हिंमत होणार नाही.
आगामी विधानसभा निवडणुकीत 200 ते 225 जागा लढवण्याचं raj thackeray ंनी जाहीर केलंय. त्या पार्श्वभूमीवर मनसेनं उमेदवार जाहीर करण्यास सुरुवातही केली आहे. मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना 4 जणांना उमेदवारी दिली, तर 23 ऑगस्टपर्यंत विदर्भातील 3 उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. मुंबईच्या शिवडीमधून बाळा नांदगावकर, पंढरपूरमधून दिलीप धोत्रे, Latur ग्रामीणमधून संतोष नागरगोजे, Hingoli तून प्रमोद कुटे, Chandrapur मधून मनदीप रोडे, Chandrapur च्या राजुरामधून सचिन भोयार आणि Yavatmal च्या वणीमधून राजू उंबरकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
आज Yavatmal मध्ये इथे आलोय, वणीला आलोय. अजूनही आज पण मला एक गोष्ट जाहीर करायची आहे, म्हणजे या वणी या विधानसभा मतदारसंघामध्ये मी आमचे राजू उंबरकर यांची उमेदवारी आज इथे जाहीर करतोय. निवडणुका लागल्या आहेत असं वाटतंय, कदाचित दिवाळीनंतर विधानसभेच्या निवडणुका होतील. यावेळच्या निवडणुका जरा जवळपास 200-225 उमेदवार आपण पक्षातर्फे उभे करणार आहोत.
आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. मविआ महायुती असो की मनसे, प्रत्येक पक्षातील इच्छुकांना आमदारकीचं स्वप्न पडू लागलंय. त्यामुळे उमेदवारीवरून Chandrapur आत मनसे कार्यकर्ते जसे एकमेकांना भिडले, तसेच महाविकास आघाडी आणि महायुतीतल्या पक्षातील भावी आमदार तिकिटासाठी एकमेकांना नडल्यास आश्चर्य वाटायला नको. आता हे वाद पक्ष पातळीवर कसे शमवले जातात यावर मनसेसह इतरांचीही गणितं अवलंबून राहणार आहेत. Yavatmal हून कपिल शामकुवरसह राहुल असुतकर, pudhari news, Chandrapur.